आता मी खरंच म्हातारी झाले. हा कडबा काही चावेना मला. अरे बाळा, माझं एक काम करशील?
हो, सांग ना.
ही कडब्याची पेंढी तेवढी नदीपलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल.
दे, मला पेंढी बांधून दे. एक रिकामं पोतंसुद्धा दे कुट्टीसाठी. आत्ता कापून घेऊन येतो. नदी तर आली. पाण्याचा किती मोठा आवाज येतोय. पाणी भरपूर दिसतंय. मी जाऊ शकेन का नदी ओलांडून? कोणाला विचारावं बरं?
बैल काका, मला नदीपलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचंय, आजीसाठी कडबा कापून घ्यायला. पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का? नदीत पाणी जास्त दिसतंय, मला भीती वाटतेय. अरे काळजी करू नको, गुडघ्या इतकंच इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील.
अरे वेड्या, कुठे चाललायस? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर.
खारुताई, पाणी जास्त नाहीये असं बैलकाकांनी सांगितलंय, मला आरामात जाता येईल, असं ते म्हणाले.
मुळीच नाही. कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडेपणा करू नको, मागे फिर.
का रे, लगेच परत आलास? कुट्टी बंद होती का?
नाही ग आजी, मी कुट्टीला गेलोच नाही. नदीपासून परत फिरलो. नदीला पाणी खूप जास्त आलंय.
अरे, असं कसं होईल? सकाळीच तर गाढवदादा आला नदी पार करून. त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता.
अगं, मला बैलकाका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताईने सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यातून वाहून गेली. मग मी घाबरलो आणि परत आलो.
अरे, नीट विचार कर. बैल काका किती उंच आहेत आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी. मग तिला पाणी जास्त वाटणारच ना. पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही? मग तुला घाबरायचं काय कारण?
खरंच की? आलो माझ्या लक्षात. आता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून.
खरंच की, पाणी फार खोल नाही. माझ्या गुडघ्याच्या थोडंसं वर आहे, मला सहज जाता येईल.
रेडकू सावकाश नदी पार करते आणि पलीकडच्या नदीकाठावर पोचताच आनंदाने गाणे म्हणत कडबाकुट्टीच्या दिशेने जाते.